नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बायकोच्या चारित्र्यावरील संशयामुळे नवऱ्याने आवळला बायकोचा गळा. ही घटना कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी शहरातील असून तेथे राहणारे किसन गोसावी यांचा विवाह विवाह सात वर्षापूर्वी समाजाच्या रीतिरिवाजाप्रमाणे करिश्मा हिच्यासोबत झाला होता. त्या दरम्यान त्यांना दोन मुले झाली. करिश्मा ही किसन गोसावी यांच्या नात्यातीलच असल्याने तिचे आईवडील व भाऊ हे जवळच असणाऱ्या गोसावी गल्लीत राहायला आहेत. किसन गोसावी हा सुद्धा सुरुवातीला गोसावी गल्लीतच राहत होता, परंतु त्याच्या बायकोचे आणि त्याच्या आईवडिलांचे पटत नसल्यामुळे तो तीन महिन्यापूर्वी आपली बायको व मुलांना घेऊन संग्राम चौकातील वरुटे यांच्या इमारतीत भा भाड्याच्या खोलीत राहू लागला. किसन गोसावी हा भंगार गोळा करण्याचे काम करत होता. तो आपला लहान टेम्पो घेऊन त्यावर स्पीकर लावून हायका जुनी मोडकी सायकल, प्लॅस्टिक, लोखंडी पत्रा असे म्हणत इचन इचलकरंजी परिसरामध्ये दुपारपर्यंत फिरत होता. दुपारनंतर गोळा केलेले सगळे भंगार तो जवळच्या स्क्रॅपवाल्याकडे विकून त्यातून मिळणाऱ्या मजुरीवर तो आपल्या कुटुंबाची गुजराण करत होता. त्याची बायको करिश्मा ही चार चौघीत उठून दिसणारी असल्याने किसनच्या मनात आपल्या बायकोच्या चारित्र्यावर तो संशय घेत असे. त्याला वाटत असे की आपल्या बायकोचे बाहेर कुठेतरी कुणाशी तरी लफडे असावे, असा संशय त्याच्या मनात यायचा. या संशयामुळे तो आपल्या बायकोला कधीकधी मारहाणही करायचा. आपली बायको कधी कोणाबरोबर फोनवर अथवा प्रत्यक्ष बोलली तरी किसनला राग येत होता. हल्ली किसनच्या मनात त्याच्या बायकोच्या चारित्र्याविषयी काहीतरी वेगळेच विचार त्याच्या डोक्यात येत होते. हे त्याच्या बायकोनेही ओळखले होते, म्हणून तीही त्याच्याबरोबर सकाळी भंगार गोळा करायला जायची. संसाराचा गाडा चालवताना किसनची दमछाक होत असे. त्यातच त्याला दारूचे व्यसन लागले. तो रात्रंदिवस दारूच्या नशेत राहू लागला. रात्री अपरात्री तो घराकडे दारू पिऊनच येऊ लागल्याने त्याची बायको करिश्मा ही त्याच्यावर चिडायची व त्याच्याबरोबर भांडण करायची. या भांडणामध्ये किसन हा तिला मारहाण करू लागल्याने कधीकधी ती आपल्या भावाच्या घरी येऊन राहायची. त्यामुळे आपल्या बहिणीच्या घरात काय चालले आहे, आपला दाजी काय करतो आहे हे तिच्या भावांना सुद्धा चांगलेच माहीत होते.
करिश्मा हिचा भाऊ आकाश याने किसनला समजावून सांगून पाहिले होते, परंतु दारूच्या नशेत किसनने त्यालाही अर्वाच्य भाषेत शिव्या देत आमच्या नवरा बायकोच्या भांडणात तू पडू नकोस असे सांगितले. त्यावेळेसपासून आकाशने त्याच्या भांडणात लक्ष घालण्याचे सोडून दिले होते. पण मामाच्या ओढीने करिश्माची दोन्ही मुले कधीकधी आपल्या मामाकडे राहायला असायची. नवरा व्यसनाधीन झाला असेल तर संसाराची वाताहत होते हे तिला चांगले माहीत होते. म्हणून तिने त्याला समजावून सांगण्याचा खूप प्रयत्न केला, पण किसन हा पूर्णपणे दारूच्या आहारी गेल्यामुळे त्याच्या डोक्यावरून तिचे सांगणे जात होते. हल्ली तर त्याचे दारू पिणे खूपच जास्त वाढले होते. दारू प्यायला पैसे नसले की तो घरातील सामान विकू लागला. त्याच्या या दारूच्या व्यसनापायी त्याने भंगार गोळा करण्यासाठी घेतलेला टेम्पोही विकून टाकला होता. त्यामुळे तो आता चोऱ्या करू लागला. तो पोलिसांच्या रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार बनला होता. त्यामुळे त्याला कोणी उसनेही पैसे देत नव्हता. त्याच्या मनात येईल त्यावेळी तो भाड्याची ढकलगाडी घेऊन भंगार गोळा करत होता. परंतु त्यातूनही त्याला काही पुरत नव्हते. दिवसभरात मिळणाऱ्या पैशातून त्याची दा दारूची गरज पूर्ण होत होती. त्याच्या या व्यसनामुळे त्याच्या दोन्ही मुलांची हिंडसाळ होऊ लागली होती. त्यातच भाड्याचे घर असल्याने संसाराचा गाडा ओढताना करिश्माच्या नाकी नऊ आले होते. तिचे हाल होत असल्याने ती नवऱ्याने दारू सोडून काहीतरी कामधंदा करावा यासाठी ती त्याच्या मागे लागली होती. हे तिचे योग्यच होते, पण तो काही तिचे ऐकत नव्हता. उलट आपली बायकोच आपल्याला भांडते असे म्हणत तो तिच्यावर रागावत होता. दारूच्या नशेत जे मिळेल त्या वस्तूने तो करिश्माला मारहाण करत होता. एक दोन वेळा तर त्याने रागाच्या भरात तिच्या कपाळावर आणि डोक्यावर जड वस्तूनेही मारहाण केली होती. त्या दोघांच्या भांडणात नातेवाईकांनी आणि शेजाऱ्यांनी मध्यस्थी करून पाहिले होते, परंतु त्यांची भांडणे काही मिटत नव्हती. सतरा जून रोजी किसन हा दिवसभर दारूच्या नशेतच होता. त्याने करिश्मासोबत भांडण करून तिला मारहाण केली होती. या भांडणामुळे त्यांची दोन्ही मुले दिवसभर त्यांच्या मामाच्या घराकडे होती.
रात्री उशिरा मुले घराकडे येत असताना किसन यांनी त्यांना परत आपल्या मामाच्या घरी पाठवून दिले. त्यामुळे रात्री घरामध्ये दोघे नवरा बायकोच होते. रात्री परत किसन हा जवळच असलेल्या दारूच्या दुक देशी दारूच्या दुकानातून दारू पिऊन आला. त्याला उठता बसताही येत नव्हते व नीट बोलताही येत नव्हते. दारूच्या नशेत तो झोकांड्या खात घरात आला. त्याला त्या अवस्थेत बघून त्याची बायको करिश्मा ही त्याच्यावर जास्त चिडली. ती त्याला बडबडू लागल्यामुळे चिडलेल्या किसनने तिला मारहाण केली. जोरदार भांडण झाल्याने दोघेही नवरा बायको न जेवता तसेच झोपले. परंतु दारूच्या नशेत असणाऱ्या किसनला झोप काही येत नव्हती. तो या कुशीवरून त्या कुशीवर वळवळ करत होता. तो आपल्या बायकोवर चिडूनच होता. तो झोपेत असणाऱ्या आपल्या बायकोजवळ गेला व त्याने तिचा गळा आवळून धरला. त्याने तिला जराही हालचाल करण्याची संधी दिली नाही. तिची हालचाल शांत झाल्यावर तो शांत झाला. आपल्या हातून आपल्या बायकोचा खून झाला आहे हे त्याच्या लक्षात आल्यावर त्याने तिचा मृतदेह एका चादरीमध्ये गुंडाळून ठेवला व तो पहाटेपर्यंत तिच्या मृतदेहाशेजारीच बसून राहिला. हे प्रकरण आपल्या अंगावर येणार हे त्याच्या लक्षात आले होते. त्यामुळे त्याने तिच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचा विचार केला. त्याने पहाटेच्या सुमारास ढकलगाडी घरासमोर आणून लावली व त्या गाडीवर रिकामे बॉक्स ठेवले. त्याची पहाटे पहाटे चाललेली हालचाल शेजाऱ्यांनी पाहिली होती. परंतु तो नेहमीप्रमाणे ढकलगाडीवरून भंगार गोळा करण्यासाठी चालला असेल असे समजून शेजाऱ्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केले. तोपर्यंत तांबडे फुटले होते. लोकांची ये-जा चालू झाली होती. आता चादरीत गुंडाळून ठेवलेला मृतदेह बाहेर कसा काढायचा याचा तो विचार करू लागला. चुकून काही वेगळे घडू नये म्हणून त्याने आपला निर्णय बदलला. आता तो आपल्या घराला बाहेरून कुलूप लावून बाहेरच थांबला. अगोदरच्या दिवशी मामाकडे गेलेली त्याची दोन्ही मुले घराकडे येताना त्यांना दिसली. लांबूनच त्याने त्या मुलांना परत मामाच्या घरी पाठवून दिले. त्यानंतर तो सकाळी अकरा वाजेपर्यंत घराशेजारीच थांबला. कोणाच्या काही लक्षात आले नाही म्हणून तो तसाच बाहेर कुठेतरी निघून गेला. पळून जाताना त्याने घरातील काही सामान सोबत घेतले होते. सामान बाजारात विकून त्यातून मिळणाऱ्या मिळालेल्या पाचशे रुपये घेऊन त्याने तिथून पळ काढला. आपली बहीण ही घराकडे कालही आली नाही आणि आजही आली नाही म्हणून तिचा भाऊ आकाश हा संग्राम चौकातील तिच्या घराकडे गेला.
बाहेरून कुलूप दिसल्याने त्याने शेजाऱ्याकडे आपली बहीण कोठे गेली आहे याची चौकशी केली. त्यातच शेजारच्या एका बाईला काहीतरी शंका आल्याने तिने खिडकीतून आत बघितले असता तिला चादरीत काहीतरी गुंडाळून ठेवले असल्याचे दिसले. तिने ही गोष्ट आकाशला सांगितली. त्यावेळी शेजारचे काही जण गोळा झाले. कुलूप तोडून आत जाण्याचा निर्णय झाला. त्याप्रमाणे कुलूप तोडून सर्वजण आत गेले असता आकाश आणि त्याच्या नातेवाईकांना करिश्माचा मृतदेह चादरीत गुंडाळून ठेवल्याचे दिसले. त्याचबरोबर तिच्या गळ्यावर नखाने वरबडल्याचेही दिसले. तेथील नागरिकांनी या घटनेची माहिती शिवाजीनगर पोलिसांना दिली. खुनाच्या घटनेची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस पथक हे घटनास्थळी दाखल झाले. पोलिसां पोलिसांनी घटनास्थळाची व मृतदेहाची पाहणी करून मृतदेह हा पोस्टमॉर्टमसाठी रुग्णालयात पाठवून देण्यात आला. ही घटना कोणत्या कारणातून आणि या घटनेतील आरोपी कोण आहे याचा अंदाज पोलिसांनी घेतला. या घटनेतील आरोपी करिश्माचा पती किसन गोसावी हा घटनास्थळावरून पळून गेला असल्याने त्याला शोधण्यासाठी पोलिसांची दोन पथके तयार करण्यात आली. किसन गोसावी यांचे मोबाईल लोकेशन भिवंडी येथे दाखवत होते. या घटनेनंतर किसन हा भिवंडी येथील आपल्या नातेवाईकाकडे गेल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांच्या पथकाने त्याला भिवंडी येथील नातेवाईकांच्या घरातून ताब्यात घेतले व त्याला इचलकरंजी येथील शिवाजीनगर पोलीस स्टेशनला आणून त्याच्याकडे त्याची बायको करिश्मा हिच्याविषयी चौकशी केली असता तो सुरुवातीला पोलिसांना उडवाउडवीचे उत्तरे देत होता. पोलिसांनी त्याला पोलिसी खाक्या दाखवताच त्याने आपला गुन्हा कबूल केला. या घटनेची फिर्याद मयत करिश्मा हिचा भाऊ आकाश याने दिली व त्यानुसार पोलिसांनी करिश्मा किसन गोसावी वय वर्ष सत्तावीस हिच्या खूनप्रकरणी किसन पांडुरंग गोसावी वय वर्ष चौतीस याच्या विरोधात विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी त्याला अटक केली आहे. पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी सात वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.